आंध आदिवासी वर-वधू परिचय मेळावा संपन्न. यवतमाळ येथे दिनांक एकोणतीस तीन दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी पोलादे लेआऊट पल्लवी लॉन्सच्या समोर वडगाव रोड येथे आंध आदिवासी समाज सुधारक समिती यांच्या वतीने वर-वधू परिचय मेळावा आयोजित करण्यात आला होता. आंध आदिवासी समाजाने प्रतिसाद देत नांदेड, वाशिम, हिंगोली, चंद्रपूर, यवतमाळ येथील मोठ्या संख्येने पालक, युवक युवती परिचय मेळाव्याला उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव मोघे साहेब, माजी सामाजिक न्याय मंत्री, महाराष्ट्र राज्य. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री उत्तमराव इंगळे, माजी आमदार, प्रमुख पाहुणे माननीय श्री रंगराव काळे, शिक्षण अधिकारी माननीय श्री विठ्ठलराव मैंघने, माजी वनपरिक्षेत्र अधिकारी माननीय श्री प्राध्यापक माधवराव सरकुंडे, ज्येष्ठ साहित्यिक माननीय श्री धवणे सर, शिक्षक पुसद मीराबाई पांडे, अध्यक्ष महिला आंध आदिवासी समिती माननीय श्री भानुदासजी राजने, माननीय श्री अरुण पारधी, माननीय श्री उकंडराव आगरे प्रमुख पाहुणे उपस्थित होते. सत्कारमूर्ती आंध आदिवासी समाजातील युवक युवती आदर्श देत श्री विकस वसंतराव शेळके, कृषी सहाय्यक अधीक्षक यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्य संघटक श्री प्रकाश व्यवहारे, रोजगार सेवक अर्जुना, श्री प्रमोद नाटकर, उपसरपंच किन्ही, श्री आशिष पारधी घोडकिंडी, श्री रामनाथ खडके वारजई, श्री धीरज शेरकर वटखेड, श्री मनोज खडके वारजई, श्री विष्णू मुरमुरे इचोरा, सतीश खैरकर, दिनेश पारधी इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक डॉक्टर विक्रांत जाधव यांनी केले. गणेश शिंदे यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले.